हाय सर्वांना, कसे सर्वजण? चालते रानात फुटी काढायला चालली घरी आता. अंधार पडला, दिवस मावळायला लागला, जायचं घरी आता. तर मका बघा कशी आली आपली. बघा. उद्या घ्यायचं तणनाशक मारून, जरा गवत आलं आता. औषध मारलं नाही, एकदा मारलं का नाही परत नाही मारावं लागत, परत येतच नाही गवत त्याच्यात सावलीमुळं. फुटी काढत होती बागत, झाली बघा काढून. जा घरी, अंधार पडायला लागला. त्या मकाला आळी पण व्हायला लागली, तुम्हाला बघायची का? हे बघा, आळी व्हायला लागली, पांढरं पांढरं दिसत असेल तुम्हाला. असं गवत पण आलंय. बघू शकता, लई प्रकारचं गवत आहे लई. आधी कशाला आळी होत नव्हती, पण आता मकाला एकदा औषध मारले बघा, आणि आणखीन एकदा आता मारायचं उद्या तणनाशक आणि आळीचं मिक्स करून मारायचं. बघा इकडे ह्याला पण मारायचं. हराळी लई हराळी झाली बघ, चालायला सुद्धा भीती वाटते हराळीत. बघा आमची शेती अशी बघा, दिसते का तुम्हाला? सगळी मकाच मका. एवढंच रान मोकळं आहे बरं का आमचं. कढीपत्ता आहे, एवढंच रान मोकळं, मका आहे एवढ्यात. ह्या सगळ्या बाग आहेत बघा, मोकळं केलंय सगळं रान. चला आली बोलत बोलत घरी. बघा ट्रॅक्टर, असं औषध मारतो आम्ही ह्यानी ट्रॅक्टरनी, ह्या ब्लोअरनी बघा औषध मारतो. बॅटरी खराब झाली ती, काल 5000ची बॅटरी आणली. घोटाळा पण लय होतं बघा, सोपं नाही शेतकऱ्याचं. बॅटरी खराब झाली, ढकलून चालू करावा लागायचा. बॅटरी घेऊन आली काल, 5000ची बॅटरी आणली. तर देवराज बाबा काय करतो, काय करतो? होय?
बाबा गाडी चालली आहे.
एकटंच आहे, त्याला नाही खेळाय कोण. झाडांना फुलं कशी आलीत बघा. मस्त अशी फुलं आलीत झाडांना. आणि हे तर लय गच्च भरलंय नुसतं.
जाई जुई, जाई जुई मिक्स. ह्याचा तो इतकं छान वास येतो का नाही, छान वास येतो. गोकर्णीचं पण लावलं आहे बरं का मी. चला दाखवते तुम्हाला. वेल चढायला लागला आहे वरती. त्याला सुतळी लावल्यामुळे ना चांगला पटपट चढायला लागला वरती. लई प्रकारची झाड आहेत माझ्याकडं. लई कुठं कुठं काही लावलेली पहिली. चला आता स्वयंपाकाला जडायचं, निवांत नाही. सकाळपासून फुटी काढत होती. सकाळी 3-4 तास काढली. आता जाऊन 4 वाजता जाऊन अजून काढली फुटी सगळी. चला असू द्या, बाय सर्वांना. कामं करावं लागते शेतकऱ्याला. बाय सर्वांना.